Upsss Creationsमध्ये मी आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करते. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलवरचा व्हायरल झालेला व्हिडिओ create child name या व्हिडिओला खूप साऱ्या कमेंट येत असतात आणि रिप्लाय द्यायला जमत नाही, त्यामुळे मी व्हिडिओच्या माध्यमातून रिप्लाय देण्याचा प्रयत्न करत आहे. तर घरात नवीन पाहुणा जन्माला आलाय, त्याचे नाव काय ठेवायचे प्रश्न पडलाय. आई वडिलांच्या नावावरून काही छान सुंदर नाव तयार होईल का असा विचार करताय. तर चला आज आपण पाहूया, आईचे नाव Prajkta आणि वडिलांचे नाव अनिल असेल तर यांच्या मुलाचे किंवा मुलीचे नाव काय ठेवता येईल. तर यांच्या मुलाचे नाव प्रणील ठेवता येईल. प्रणील या नावाचा मराठी अर्थ आहे प्रेम आणि इंग्लिश अर्थ आहे रिअल लव्ह. लॉर्ड शिवांचे हे नाव आहे. मुलीचे नाव ठेवता येईल प्रणाली. प्रणाली या नावाचा मराठी अर्थ आहे पद्धत, संस्था आणि इंग्लिश अर्थ आहे मेथड, ऑर्गनायझेशन. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत व्हिडिओ नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला नोटिफिकेशन्स मिळतील. धन्यवाद.